हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज रुटीनचे ब्लॉग चालू झालेत आणि तुम्ही जर सर्वजण असं म्हणताय ना मला की तुम्ही लोखंडे साहेबांना लय भांडताय, लय भांडताय, तर आज स्पेशल काय आहे बघा. कणिक दिसते म्हणजे, पण कणिकपासून काय तयार करणार आहे ते बघण्यासाठी पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्ही सारखं म्हणताय मला लोखंडे साहेबाला भांडता भांडताय. आणि हे बघा, आरोहीची स्पेशल सब्जी म्हणजे भाजी भेंडी आहे. आज आरोहीच्या डब्याची तयारी चालू आहे, म्हणून मग खूप कंटाळा आला. तुम्ही सगळेजण मलाच नाव ठेवायले, लय भांडायले, लय भांडते नवऱ्याला, ही बाई आगाऊ आहे, हिला मारा, असं तसं म्हणताय तुम्ही कमेंटमध्ये. त्यामुळे म्हटलं आता चला थोडं काहीतरी वेगळं करावं म्हणून. आणि आजपासून मी ठरवलं आहे की कधी वापस पण बोलायचं नाही आहे नवऱ्याला. आणि नवरा म्हणजे पती परमेश्वर असतो असं म्हणणं येते सगळ्यांचं, त्यामुळे त्या नवऱ्याला कधी वापस पण बोलायचं नाही, कधी भांडायचं पण नाही, खूप शांत राहायचं. आणि कधी राग आला तरी पण आपलं स्वतःवर राग काढून घ्यायचा, नवऱ्यावर तर कधी राग नाही काढायचा, काही नाही, कारण का ते पती परमेश्वर असतो. पती परमेश्वर जर एकदा कोपला ना तर सगळं पुन्हा मग हे होतं. त्यामुळं आता ते किती पण ओरडले ना तरी शांत राहायचं, त्यांना काहीच बोलायचं नाही असं ठरवलं आहे मी, एकदम शांत राहायचं. चला मग, कोणाला काय काय आवडतं, कोणाला भेंडी आवडते कमेंट करून नक्की सांगा मला. माझी झाली सुरुवात सकाळच्या रुटीनला, कारण का आरवी जायची असते 10 वाजता आणि लोखंडे साहेबाला जायचं असते 7 वाजता, त्यामुळं आवरणं तर खूप गरजेचं असते. मग चला तुम्हाला बोलत बोलत मी माझं आवरते. तुम्ही काय करायला हे बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. लोखंडे साहेबाचं आवरायला चालू वाटतं.
5 मिनिटं थांब, व्हिडिओ चालू आहे. बोंबलू नको रे, सकाळ सकाळ. आतापासून बोंबले सगळे तिथे तिथे.
काय झालंय? मी आता ठरवलेलं ना खरंच करणार आहे, मी अजिबात हे करणार नाही. ठरवलं ते ठरवलं.
काय?
मी जे ठरवलं ते खरंच करणार आजपासून. अजिबात लोखंडे साहेबाला धावणार नाही, बोलणार नाही.
वैष्णवी, काय चाललंय तुझं?
दिसत नाही का? डोळे बिळे गेले काय? चपात्या करते ना का डोळे गेले
काय तुला तर बोलण्याचाच फायदा नाही काय? जातो बाबा माझं.
जा ना मग, कशाला थांबला इथं? मी काय बोललो होतं? आमंत्रण दिलं होतं का?
सहज बोललेला सुद्धा.
हा, मी आमंत्रण दिलं होतं का या म्हणून इकडं?
घरी थांबतच नाही, बाहेरच जातो.
आणि जा मग, येऊच नका घरी, घरचा रस्ता बघूच नका अजिबात. मी आता ठरवलं लोखंडे साहेबाला अजिबात भांडायचंच नाही, कसलंच भांडायचं नाही. हां, तर तुम्ही आता सगळ्यांनी बघितलं ना मी धावते का लोखंडे साहेबावर? नाही धावत, आपल्याला येतच नाही धावायला, आणि धावून तर बोलताच येत नाही, एकदम शांत बोलायचं सवय आपल्याला.
जेवायला तर आहे का नाही काय?
तुम्ही होता का बाहेर? आले कशाला?
गई भैस पाणी में. काय बोलण्यात फायदाच नाही.
तुम्ही यायचं नाही तर थांबायचं नाही, उठा निघा. तर आपलं कुठे कुठे विषय काय चालू होता आपला, की कारण का म्हणजे सुखी आयुष्य जगण्यासाठी ना एकमेकांना समजून घेणं जरुरी असते. आणि मी खूप समजून घेते त्यांना, मी कधीच त्यांना भांडत नाही, कधी धावत पण नाही. कधी भांडले का मी तुम्हाला?
तुझ्यासारखी बाई कुठं सापडायची नाही.
कधी भांडले? कधी भांडले का तुम्हाला? अजिबात भांडत नाही.
नाही, अजिबात नाही. चांगली चांगली बाई भेटायची.
बघ, मी भांडत नाही आजपासून तर ठरवलंय, अजिबात धावायचं नाही, बोलायचं नाही, भांडायचं पण नाही, शांत बोलायचं. पती म्हणजे परमेश्वर असतो, त्या परमेश्वराची सेवाच करायची आता. हां.